जालन्यात गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एक जण जेरबंद, चाळीस हजार रुपये किमतीचे गावठी पिस्टल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालन्यात गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली असून यात चाळीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल पोलिसांनी जप्त केलंय. जालना शहरात गंगाधरवाडी रेवगा रोड येथे गुन्हे शाखेच्या पथकाने छापा मारून अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकास ताब्यात घेतलंय. विकास गणेश मस्के, वय वर्ष तेवीस, राहणार गंगाधरवाडी, जालना असं या तरुणाचं नाव आहे. या कारवाईत पोलिसांनी गावठी पिस्टल जप्त केले असून तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, रमेश राठोड, देवीदास भोजने, रमेश काळे, फुलचंद गव्हाणे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अंकुर धांडगे, भाऊराव गायके, लक्ष्म भाऊराव गायके, लक्ष्मीकांत आडेप आणि कैलास चिके यांनी ही कारवाई केलेली आहे.